आणि मगाशी दादा म्हणले की आम्ही सावरू शकलो आम्ही सावरू शकलो नसतो आणि आत्महत्या केली असते कारण की आज आमच्या आनंद आमच्या कुटुंबाचा आमच्या सर्वांचा आमचा गावकऱ्यांचा आनंद आज आमच्याकडे हिरावून घेतलाय पण ही कधी फुलू शकते पण आज तुमच्या पाठी तुमच्या पाठिंब्यामुळे आज आम्ही उभा राहू शकलो आम्ही नंतर फुलू शकलो आणि हा न्यायाचा लढा पुढे घेऊ शकलो आणि आपल्याला न्याय हा मिळवायचा आहे त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्याने किंवा सर्वांनी एकत्र येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिला मी तुमच्याकडे एकत्र विनंती करते की तसेच तुम्ही आमच्या कुटुंबाच्या mm. राहा आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलं असं सहकार्य करा आम्ही ज्यावेळेस रस्त्याने चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ mm. नये म्हणून तुम्ही लोकांना हात जोडून विनंती केली की आम्हाला चालू द्या त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते आज जसं तुमची आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम रहा आणि आज आम्हाला सुद्धा चलताना धक्का बुक्की लागते आणि रस्त्याने मी चालू शकत नाही आहेत तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न आहे जे आरोग्य असतील किंवा माझ्या वडिलांच्या हत्याचारी गेली त्यांना मी आज प्रश्न विचारते का तुम्ही माझ्या वडिलांना इतका चळबान मारलं आज आम्ही फक्त रस्त्याने चालत असताना आम्हाला बगका बुक्की लागते पण त्यांना त्यावेळेस किती वेदना झाल्या असतील

आणि आम्हाला दिसत नाही माझ्या जगात सगळ्यात जास्त मी ज्या माणसाला महत्व दिल्याच माझा दादा होता मी सव्वीस वाजतो त्याच्यासोबत सोबत चोवीस तास होतो पण तुम्हाला आज मी एक शब्द देतो माझा दादा आज या जगात नाही पण त्यांनी लागू भाऊ माझे तुम्ही माझ्या पाठीचे आहे खरंच दादा बोलले की नाही कशासाठी मागायचं की चुकलं काय होतं आपलं देशमुख कुटुंबियाचं चुकलं काय होतं संतोष आम्हालाचं काय चुकलं होतं वीस वर्ष समाजकार्य केलं कुटुंब उघड्यावर ठेवलं ते चुकलं होतं का तुम्ही सांगा मला हे चूक होती का आपल्या कुटुंबाची अतिशय खूप चुकीच्या पद्धतीनं एका समाजसेवकाला एका कुटुंब प्रमुखाला नाही येते एका गावच्या प्रमुखाला असं संपवलंय मी एवढीच विनंती करतो ज्या पद्धतीनं ही घटना घडली चुकीची तर मी मुख्यमंत्री साहेबांना पण हेच बोललोय त्यांना पण शब्द दिलाय की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जे कोणी आरोपी असतील आणि सगळ्यांना समजायला की कोण आरोपी आहेत सगळ्यांनी सांगितलं की आरोपी कोण आहेत आज पण सी आय हाती एक वाईस कॅम्पल हे मॅच झाले त्याच्यामुळं सगळ्यांना माहिती की हे कोण आरोपी आहेत आणि त्यांना जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक होऊन सगळ्यांना फशीची शिक्षा झाली पाहिजे तोपर्यंत तुम्ही मला एक शब्द द्या मी पण मागे हटणार नाही मी त्याचा भाऊ आहे मी त्याच्या रक्ताचा आहे तर मी तुम्हाला सांगतो मी थोडंही मागणार नाही माझा जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला अठरापकड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही माझ्यासोबत फक्त तुम्ही थांबा माझ्या भावाची एक गोष्ट सांगण्यासारखी नाही खूप गोष्टी येत अशा याच गेल्या वर्षी याच दिवसात बारा जानेवारीला शिंदेगड राजाला माझा भाऊ सगळ्या लो समाजातील लोकांना घेऊन आला होता अशा असंख्य आठवणी आहे सगळ्या समाजाला सोबत घेऊन चलताना त्याला एवढं सुख भेटत होतं की त्याच्याकडं आयुष्यात काहीच कमवलं नव्हतं पण त्याच्याकडे एवढी संपत्ती होती जे कि तुम्हाला आज दिसते त्याच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहिलेला राए। आहे त्यातले भाग म्हणून तुम्ही आहेत मला शेवटपर्यंत साथ द्या मी शेवटपर्यंत राहील आणि एक शब्द देतो तुम्हाला आता आताच मानवाधिकार मध्ये आपल्या याचा गुन्हा नोंद झालेला आहे ते लवकरच पटक भिडला येईल तर आपण सगळ्यांनी मिळून जे सगळे तज्ञ मंडळे आहे मला जेवढं या केसमधलं माहिती आहे के। मी जेवढं मुख्यमंत्री साहेबांना बोललं ते आपण मानून आपल्या भावाला न्याय घेतल्याशिवाय आपण महागाई फिरणार नाही आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण मी तिथेही सांगितलं इथून पण सांगतो की असं उदाहरण करून दाखवा की आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये हे गुन्हेगारी खपवून घेतली जात नाही आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाते हे त्यांना दाखवून द्यायला हा भावाचा अंत झालाय आज माझा भाऊ नाही आहे पण त्यांना हा एक चान्स आहे की गुन्हेगारीला कसं मुळा सकट संपून टाकता आहे एवढी माझी त्यांना विनंती असत धन्यवाद